हॅलो फ्रेंड, तर मी इथं आईच्याकडे आली होती. तर रात्री खूप पाऊस झाला. पाऊस नाही झाला म्हणजे चक्रीवादळ का काय म्हणतात ते झालं आणि इथं खूप असं नुकसान झालं. बघा, यांच्या घरावरती पूर्ण पत्रे उडून गेले, म्हणजे काहीच नाही. आणि पूर्ण बघू शकता तुम्ही, पूर्ण खूप नुकसान झालंय आणि काहीच नाही राहिलं. म्हणजे जे धान्य वगैरे होतं, खाया प्यायचं जे काही आहे ते सर्वच म्हणजे सगळं ओलं झालं. 2 दिवस झाले ते काही जेवले पण नाही, कारण की आता याचं बघा किती नुकसान झालंय. नुकसान कोण कोण ऐकतात, गरीब लोक ते समजते. तुरी वगैरे सगळं बघा तुम्ही, धान्य ओलं झालंय. आणि हे पण पूर्ण धान्यच आहे, भांडे वगैरे सर्व घर सगळं तुटून उडून सगळं गेलं. सगळं फुटले, भांडे चिपले, सगळे टिनं पडलेत. बघा कसं झाले की झाडेगावला माझ्या आईच्या इथं एवढं नुकसान झालंय यांचं. रात्रीपासून काही जेवलेत पण नाही, काय नाही. आता बिचाराला काय करायचं काय नाही. हे बघा, माझ्या आजी हिच्या डोक्याला लागलं, डोकं पूर्ण सुजलंय हिचं इथं. बरं झालं काही झालं नाही, वीट पडली डोक्यावरती, डोक्याला लागलं खूप.